3 सप्टेंबर रोजीच्या संयुक्त किसान मोर्चाच्या आव्हानानुसार माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. 3 सप्टेंबर रोजी संयुक्त किसान मोर्चानं देशभर मोदी व ट्रम्प यांच्या पुतळ्याची होळी करून शासनाला निवेदन देण्याचं किंवा आंदोलन करण्याचं आवाहन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. केंद्र सरकारनं अमेरिकेच्या दबावाखाली येऊन कापसावरील आयात कर रद्द केल्यानं कापूस उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत येणार आहेत. तसेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारतावर मोठा टॅरिफ लादण्याच्या धोरणामुळे आणि उलट भारतातले विदेशी शेतीमालावर टॅरिफ रद्द करण्याच्या दबावामुळे दूध, सोयाबीन, गहू, मका व इतर अनेक शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येणार असल्यानं आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतोय. केंद्र सरकारने कापसावरील आयात कर रद्द करू नये. अमेरिकेने भारतावर लादलेला टॅरिफ कर रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा. शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना MSP guarantee कायदा लागू करून हमीभाव द्यावेत. शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा. आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करून कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा द्या. सत्यशोधक शेतकरी सभेच्या नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करा. वन कायदा 2023 रद्द करा. नवापूरसह नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांना युरिया खत उपलब्ध करा. आदिवासीच्या विविध विभागातील रिक्त पदे ताबडतोब भरा व बोगसना हटवा. यासह स्थानिक 53 मागण्यांबाबत निवेदन सादर करत सरकारचा निषेध केला. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभेचे comrade Karansingh Kokani, comrade RT Gavit, Rajesh Gavit, Ramdas Gavit, Gevabai Gavit, Devdas Gavit, Bhamtibai Gavit, Rangubai Mavchi, Nibubai Mavachi, Gobji Gavit, Dhedya Gavit, Vishnu Naik, Vantya Gavit, Sakaram Gavit, Ramesh Gavit, Jeka Gavit, Jokobai Gavit, Prabhakar कोकणीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
केंद्र सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली येत कापसावरील आयात कर रद्द करण्याचे ठरवले आहे आणि भारतातून परदेशात निर्यात होणारा जो माल आहे त्याच्यावर अमेरिकेने 50% टॅरिफ म्हणजे कर लावलेला आहे. यामुळे देशभरातील कापूस उत्पादक शेतकरी असेल, मका उत्पादक शेतकरी असेल, गहू असेल, धान, भात वगैरे असेल, या सर्व शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होऊन आत्महत्या करण्याची वेळ या अमेरिकेच्या दबावाखाली येणार आहे. यामुळे संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने देशभरात आज या कायद्याच्या विरोधात कायदा जाळणे, आंदोलने करणे हे ठरवण्यात आलेले होते. त्यानुसार नवापुरात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देत केंद्र सरकार आणि अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांचा निषेध करण्यात आला आणि कापसावरील जे आयात कर रद्द करण्यात आलेला तो रद्द करण्यात यावा आणि अमेरिकेने जो टॅरिफ कर जो 50% लादलेला आहे तो सुद्धा रद्द करण्यात यावा. तसेच शेतीमालाला हमीभावानुसार भाव देण्यात यावा. सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे. त्याच्यानंतर सत्यशोधक शेतकरी सभेला नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चाला आता 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या बिडार महामोर्चाला लेखी दिलेलं जे आश्वासन आहे त्याची अंमलबजावणी अजून सुद्धा झालेली नाही, ती अंमलबजावणी करण्यात यावी. पिढ्यानपिढ्या आदिवासी जी वन जमीन कसतायत त्यांना सातबारा उतारा देण्यात यावा. जनसुरक्षा कायदा हा रद्द करण्यात यावा. यासह अनेक एकूण 53 मागण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.